सर्वात प्रथम आजचा कार्यक्रम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या उपस्थितीत होणार होता आज हा कार्यक्रम होत असताना खर तर या कार्यक्रमाची भव्य तयारी महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी केली होती पण मुंबई मधून माननीय नामदार साहेबांच्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नामदार साहेब जवळपास अजून शिर्डीला पोहोचण्यासाठी त्यांना दहा मिनटं लागणार आहे आणि म्हणून मग प्रदीर्घ वेळ लोकांना थांबावं लागू नये या कार्यक्रमामध्ये आलेले सर्वसामान्य माणसांना त्रास होऊ नये म्हणून माननीय नामदार साहेबांनी लोखंडे साहेबांना विनंती केली नामदेव साहेबांना विनंती केली की तुमच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडून घ्या या कार्यक्रमासाठी माझ्या शुभेच्छा आहेतच आणि मग आपण कार्यक्रमाला सुरुवात केली आता खरं तर माझा या कार्यक्रमामध्ये येण्याचा काय फार संबंध येत नाही पण आमच्या घरामध्ये माझी भूमिका ही, ही स्टेपनीची आहे जेव्हा कडे आमच्या कुटुंबामध्ये दोन लोकांमध्ये मुख्य गाडीचं टायर पंपर होत तेव्हा माझं स्टेपनीचा वापर करून मला पळवलं जात आणि म्हणून आज टायर या ठिकाणी येऊ शकले नाही म्हणजे आपल्या परिवाराचं मुख्य टायर त्या ठिकाणी काही कारणा उत्सव करू शकलं नाही म्हणून मी स्टेपनी म्हणून या कार्यक्रमाला आलोय मी कोणाच्याही अधिकारावर भाला घालणारा माणूस नाही मी कोणाच्याही कार्यक्रमामध्ये असलेल्या अधिकारावर अतिक्रमण करणारा माणूस नाही कोणाचा कार्यकर्त्यांचा आग्रह होता की विखे पाटील परिवाराचा कोणीतरी सदस्य इथं असावा आणि म्हणून मी खरं इथं आला मला माहित आहे की याचा कदाचित उल राजकारण नाही होईल मला माहिती आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझी उपस्थिती असल्याने काही लोक त्याच्यावर भाष्यही करतील पण भाष्य करणाऱ्यांना मी इथं सांगू शकतो की आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तीस वर्ष तुमच्याकडून झालं नाही ते काम आज माननीय नामदार दादा कृष्ण विखे पाटील साहेबांनी करून दाखवलं